शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा एक सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे अकोट. आवक आहे पंधराशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार एकशे वीस रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे बाराशे साठ क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार शंभर रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे तेराशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे सहा हजार क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक आहे नऊशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. सरासरी कापूस भाव आहे सात हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.